आज आपण तालुक्याच्या ज्या सध्या चाललेल्या राजकीय घडामोडीवर एक पत्रकार परिषद आयोजित केली आहे. ह्या पत्रकार परिषदेला आपण सर्व पत्रकार, प्रिंट मीडियाचे असो, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे असो, आपण सर्व पत्रकार आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आज उपस्थित झाला. आमचं म्हणणं ऐकण्यासाठी आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि ही जी काही पत्रकार परिषद आपण घेतोय, आज कुठंतरी राजकारण प्रत्येक बाबतीत केलं जातं हे आमच्या निदर्शनास आलं. आज अगस्ती एज्युकेशनच्या बाबतीत जे काय राजकारण चालू केलं आहे, हे राजकारण कितपत योग्य आहे ह्या विषयावर मला थोडंसं म्हणणं मांडायची वेळ आली म्हणून या ठिकाणी मी मांडतो. जे काही काल जी पत्रकार परिषद झाली माननीय आमदार महोदयांची, तर मला आमदार महोदयांचं दोन तीन गोष्टीमध्ये एका गोष्टीमध्ये स्वागत पण करूशी वाटतं का आमदार महोदयांनी काल सर्वप्रथम अगस्ती सहकारी साखर कारखाना बंद पडून देणार नाही ही जी त्यांनी भूमिका मांडली, ह्या भूमिकेचं मी आमच्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. कारण तालुक्याची कामधेनू वाचली पाहिजे असं आमचे लोकनेते माननीय स्वर्गवासी मधुकररावजी पिचड साहेब हे त्या दृष्टिकोनातून पाहत होते आणि ती भूमिका आज आमदार साहेबांनी या ठिकाणी घेतली. ही भूमिका मला मनापासून आवडली म्हणून मी आमदार साहेबांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो का त्यांनी अगस्ती सहकारी साखर कारखाना बंद पडू देणार नाही ही भूमिका घेतली. आणि ह्या भूमिकेमुळं कदाचित आता अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी असतील, अगस्तीचे उत्पादक असतील, शेतकरी वर्ग असेल, आता हे काय आंदोलन करणार नाही, कारण त्यांना पण आमदारांना आता विश्वास आला आहे की आमदार साहेब हा कारखाना बंद पडू देणार नाही. म्हणजे कारखान्याच्या विषयाचा एक संस्थेचा विषय या ठिकाणी आज माझ्या दृष्टीने तरी आमदारांनी तो तडीस नेला आहे. राहिला गोष्ट अकोला एज्युकेशन सोसायटीची, तर अकोला एज्युकेशन सोसायटीबद्दल ज्यावेळेस आमदार साहेब पत्रकार परिषद घेत होते आणि आमदार साहेबांची पत्रकार परिषदमध्ये मी पाहिलं आजूबाजूला बसलेले होते, तर त्याच्यापैकी बरेचसे जण हे 10-15 वर्ष त्या संस्थेवर डायरेक्टर म्हणून होते. डायरेक्टर नव्हे तर काही जण उपाध्यक्ष म्हणून काम करीत होते, काही जणांनी खजिनदार म्हणून काम केलेलं आहे, काही जणांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मग त्यावेळेस संस्थेची घटना बदलली हे त्यांच्या का निदर्शनास आलं नाही, हा पहिला मुद्दा माझा. त्याच्यानंतर 78 नंतर त्यावेळेस 78च्या बॉडीमध्ये तर हे कोणी नव्हते तरी ती बॉडी त्यावेळेस बदलली गेली. त्याच्यानंतर कुठेही बॉडी बदललेली नाही आहे, कागदपत्री तसं कुठं आढळत नाही आहे. आणि हा सगळा विषय असताना फक्त कुठंतरी राजकारण जिवंत ठेवायचं म्हणून जे ठेवायचं, तर आमदार साहेबांना मला विनंती आहे की आमदार साहेब आज आपल्या आरोग्याच्या सेवेबद्दल आपण काल बोललात, तर समशेरपूरला आत्ता एक 15 दिवसापूर्वी एक छोट्याशा मुलाचा सर्पदोषाने मृत्यू झाला, त्याबद्दल आपण बोलावं. काल आपली पत्रकार परिषद चालू असताना जांभळे या गावी एक ठाकर समाजातील महिला त्या रस्त्याने गर्भ तिचा मुलाचा जन्म झाला, ह्याविषयी आपण तिथं बोललं पाहिजे. त्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, तालुक्याचा आरोग्याचा प्रश्न असेल, त्यानंतर विकास कामांचा प्रश्न असेल, बहुतेक ठिकाणी रस्ते उखडले आता 2 महिन्यात, आता आपल्या बहुतेक चॅनलच्या माध्यमातून ते दिसतंय, याच्यावर आपण बोललं पाहिजे. आणि राहिली गोष्ट काही जण आता मी नावच घेऊन बोलतो तर माननीय मनकर साहेब आहे, मनकर साहेबांची जी संस्था आहे त्या संस्थेचं पण आम्हाला सर्वसामान्यांना तिचं काय असेल बायलच पाहायला मिळालं पाहिजे, तिच्या सभासद कोण आहे, काय आहे, त्या संस्था कितपत चालू आहे हे पण आमदारांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर विनयजी सावंत यांची बारी या दुर्गम ठिकाणी जी संस्था चालू आहे त्या संस्थेचं पण सभासद सगळ्यांना कळालं पाहिजे, इथं सभासद कोण आहे, ह्या संस्थेची घटना काय आहे, नेमकं ही संस्था सार्वजनिक आहे का खाजगी आहे, हिचा पण थोडा उहापोह झाला पाहिजे. ह्या लोकांनी ह्या भूमिका मांडताना ह्या भूमिका पण या ठिकाणी मांडल्या पाहिजे. आज स्वर्गवासी पिचड साहेब जाऊन आपल्यातून 5 महिने नाही झाले तर त्यांच्या नेमकं काल काही मला वाटतं का पुतळ्याचा उल्लेख केला गेला, पुतळे पाडू बुवा, नेमके पुतळे कोणाचे पाडणार हा एक प्रश्न आहे माझ्या दृष्टीने. आणि त्या संस्थेत कोणचं काय असेल, कोणचं कसलं दुकान आहे, कोणचं कसलं दुकान आहे. काल दारूच्या दुकानाचा जो उल्लेख झाला तर माझं आम जनतेला पण एक म्हणणं आहे का दारूचे दुकानं हे शासन मान्य दुकान आहे, हे शासनाचं एक डिपार्टमेंट आहे, एक्साईज डिपार्टमेंट आहे, हे एक्साईज डिपार्टमेंटमार्फत हे लायसन इश्यू होतात. हां ठीक आहे, तिथं 2 नंबर दारू करणारा कोणी जर असेल तर 100% त्याचा निषेध केला पाहिजे, पण ज्यांचे लायसन आहे मग शासन मान्यता ते लायसन असेल त्यांच्यावर तुम्ही न बोललं पाहिजे. दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी तालुक्यात अनेक मोठे मोठे प्रश्न आहे, त्या प्रश्नांवरती आमदार साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. आणि आता काल मी पाहिलं बरेच जण बरेच संस्थेवर आहे, ते त्या संस्थेचं मग का नाही, त्या संस्थेची घटना का नाही बदलली गेली, हा एक प्रश्न आहे. आमदारांनी हा प्रश्न सामूहिक केला पाहिजे, सगळ्या तालुक्यातल्या संस्था काढल्या पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि जर इथून पुढच्या राजकारणात स्वर्गवासी मधुकररावजी पिचड साहेब यांच्यावर जर चिखलफेक करणार असेल तर निश्चितपणे याचं उत्तर पण काल त्यांनी जसं सांगितलं का 29 जून डेडलाईन आहे, तसे आमची पण इथून पुढं आमचं कुठल्याही प्रकारचं प्रतिकार ह्या असणार आणि हा आता ग्राउंड लेवलला जाऊन असणार. ह्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगतो, आपण सर्वांनी इथं आलात पत्रकार साहेब, माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकारांचा पुनश्च एकदा आभारी आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.